तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या घराशेजारी एक छोटंसं चिकूचं झाड आहे आणि त्या झाडावर चिकूसुद्धा आता खूप धरले आहेत आणि त्यामुळे आता माकडांनी पण थैमान घातलं आहे. तर मित्रांनो, ते चिकू खाण्यासाठी माकडं खूप येतात आणि घराची कौलं वगैरे फोडून टाकले आहेत, कारण जंगल पण आपल्या थोडे शेजारी आहेत ना, त्यामुळे पटकन त्यांना दिसतात की इकडे चिकू वगैरे आहेत, तिकडे पेरूचं पण झाड आहे. तर असो, तयार झालेले तेवढे चिकू आपण काढून घेऊ. तर व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, तिकडे त्या तिकडून येतात सगळे आणि ते शेजारी बघ, शेजारी पण घरं आहेत, ते सगळं घरं कौला वगैरे फोडून टाकले आहेत. इकडे हे पपयाचं झाड आहे आणि हो त्याला आता काय पपया नाही, कारण ती आता जुनं झाले झाड, तुटलं आहे. इकडे बाग आहे छोटीशी, आमच्या आईने केली आहे बाग. फुलांचे झाड आहेत वेगवेगळे, आबोले वगैरे. इकडे मित्रांनो माड आहे ते बघा, आणि हे नारळ पण पाडून टाकतात तिकडे, त्यांचे पण तिकडे आहेत नारळ, ते सुद्धा त्यांनी हे केले. हे बघा नारळ सुद्धा आहेत बरेच. तर मित्रांनो, तिकडे आपलं चिकूचं झाड आहे, तिकडे आता वरती चढावं लागेल. हे बघा, आपण हे बास्केट घेतलंय. आणि हा मित्रांनो चिकू काढण्याचा घळ नाही, पण आंबे काढायचा घळ आहे. बघूया, चिकू काढण्याचा घळ आपल्याला मिळाला नाही. तर मित्रांनो, आता चार वाजले आहेत संध्याकाळचे. इकडे घरा बाजूला घरं आहेत मस्त एक बघा. आणि हे मित्रांनो छोटंसं चिकूचं झाड हे बघा, तसे तिकडून येतात, तिकडून खालून, आणि इकडे इकडे कसे दाखवतो. हे बघा, इकडे थोडेफार चिकू आहेत. अरे चायला. आणि आमचा स्वप्नील भाऊ येत आहे इकडून वरती. बरा झाला भाऊ इलस.
इकडून मित्रांनो आमचा स्वप्नील येतोय, हे बघा. त्याला बोललो तू जरा ये, मी व्हिडिओ करेन आणि तू चिकू काढ. हे बघा, बोल ना. तिकडे मित्रांनो बघा, हात दाखवा, हाय हाय कर. अभ्यास करतोय, दहावीला पोरगा आहे. <laughs> कर कर अभ्यास कर, टेरेसवर बसून अभ्यास करतोय. तर मित्रांनो आपल्या स्वप्नीला सांगितल्याने आला येतो. त्याला बोललो मी चिकू, तू चिकू काढ आणि मी व्हिडिओ करतो, कारण मी एकटा होतो म्हणून काय एकट्याला काय जमणार नव्हतं. आणि इकडे मित्रांनो हा सीन मस्त वाटतोय बघा. आपल्या घरावरती कौलावरती चढलो ना की आपल्याला सगळं पूर्ण गाव दिसतोय. हे बघा इकडे आहेत हे मित्रांनो, आमची एवढी कोळसुमकरवाडी आहे, ही थोडी गुरववाडी, तिकडे घाडीवाडी आहे. आपल्याकडे पाच सहा वा आपल्या पाच सहा वाड्या आहेत गावात आणि इकडे आहे ते फक्त. हे बघा, असं आपला संपूर्ण एवढं छोटासा गाव आहे. हा बघा, ती तिकडे ती शाळा आहे आमची, ती पिवळी पिवळी बिल्डिंग दिसते ती छोटीशी. एवढासाच मित्रांनो आमचा गाव आहे. ही घरं दिसतात तेवढा, अजून नाही, अजून छोटे छोटे तिकडे वाड्या आहेत फक्त. धनगरवाडी तिकडे वरती साड्यावरती आहे आणि इकडे साड्यावर. आणि गाव आपला छोटाच आहे. घे काढ, तयार झालेले काढ फक्त, मोठे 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 काढ. हां, जरा उकल वरती. हा वा, पहिला चिकू. हम्म. मित्रांनो पहिला चिकू काढला आमच्या स्वप्नीले, पण इकडे खाल्लेला आहे. आता माकडाने खाल्ला आहे की कोणी खाल्ला आहे, पाखरांनी खाल्ला.
नको ते हो तयार तयार झाले फक्त काढ. हां तेवढे मोठे जे मोठे असतात ना एवढे बघ, या कलरचे पिवळे पिवळे ते हा मस्त आहे बघा. हा बघा, हा मस्त झाला तयार. अरे येऊन सगळी हे बघ, कवाला वेळ फोडला नाही बघ. हा एक भेटेल नाही रे खाल्लेला हे बघ. हा हे काढलेलं दे आधी. सावकाश जा, नाही तर डायरेक्ट गेलं तर खाली जाशील ती. हां
चालेल.
खाल्लेला.
हे दोन काढ.
हां हे काढ, बघ
काढ काढ काढ.
हे काढ.
होय. वरती वर. होय.
हम्म, अतिशय काढा मस्त. हळू बाबा हळू. ते हे व
पिकूच्यात की पिकूच्यात की हम्म.
हां नाही रे हो, हे घे तू एक घे. आमचा शुभम आला आहे आपल्याला हेल्प करायला. <laughs> व्हिडिओ तेव्हा जाऊन येईलच ना, गप राहू.
नाही रे, चिकू हवा म्हणून इलं.
अरे काय कच्चो खाणार ते कच्चो दे धर
कच्चं नाही रे, पिकून खाऊ नको. आधी तुम्ही काढा, तुमच्या आधी भर करा, तुमच्या आधी भर करा रे.
धर धर. हम्म.
तो बघ एक मोठं, तो बघ आतमध्ये एक बघ, तो बघ.
हे माव अरे वर कोण रवा हे बघ माव कवडा आहे बघ.
खया खया
हो हा कवडा हा बो आयला जमला ना ते खायला झोंबून काढे.
<laughs> वय रे थांब. मित्रांनो नशीब देवा पहिलं रे बाबा,
वय हा माव कवडा हा बघ काय पिसावला ना या साईड का नको.
या साईड का नको आता, चल चल.
न नशीब इलस. हा
गेल्या टायमात पण होता वर का माव पिसायला तर मग खाते.
हा थांब अंदर नको रे जास्त टाळे. तर मित्रांनो इकडे मधमाशाचं पोळं आहे. नशीब तर शुभम आला नाही तर आता आमचं काय खरं नव्हतं. टाळे अंदरून नको रे जोरात.
हम्म
केवढा आहे ते बघा, मोठं आहे रे.
हॅलो ना लहान रे सोम्या दगूया.
नको रे बाबा, असू दे.
नशीब चांगले म्हणून आता
मग बाबा thank you बाबा, असं thank you.
कवडा आबो कवडा आबो
हा thank you. मित्रांनो तिकडे टेरेसवर अभ्यास करत होता आणि आला धावत, देवासारखा आला. <laughs> आता स्वप्न स्वप्न तुकानी माका आता पळो गावाचा जास्त लांब होत जाळवलं असतंस. <laughs>
मासं पळायला असता म्हणजे धावत पळायला असता. तुम्ही तरी बघा रे मग आता करा.
दाखव किती काढले. वा एक नंबर.
चिकू का भेटणारच होते.
हां मस्त.
मग ते भांडा जाऊन होते
अकडे बघा ना, ते अकरी पण असतात.
घेऊन बघा नाही तर करा. ह्या मोठ्या की दगून टाका कशाक ते मध भेटतात तुमका फुकट.
चालू ना मग ह्या ह्या वरती करा.
ते आलू चिकू
हे खाल्ले घेऊ नको रे बाबा.
एक गेलो तो बघ खाली चिकू. धर.
इकडं पाठी घ्या.
ते त्याच्यात काय टाकलं तू बाका दिलेलं आणि त्याच्यात टाकता मग रे बघा नाही का कर पण वाटतं बाबा.
कर मला व्हिडिओ बंद किती केलं. अरे पुढे जरा अजून. हां स्वप्नात पण दाखवता कडे. सावकाशा स्वप्न बाबा.
हे तू चढतोस धनधनता बघ किती खाली हा.
मित्रांनो अजून खूप चिकू होते पण काय माकडानेच खाऊन टाकले बहुतेक, अजून मिळाले असते. इकडे आहे छोटे छोटे कोवळे आहेत, कोवळे आहेत तरी.
किती आहेत बघ. हात ना बस झाले.
किती भरपूर भरपूर दिलं ना रे.
मी खाल्लेलो रे.
दिसली होती रे मग अशी.
तोच मग.
आता हे काढ तो वरचो. त्या त्या साईडीन वड, त्या साईडीन दुसऱ्या साईड, त्या त्या साईडीन वड, त्या साईडीन दुसऱ्या साईड.
अरे घरात येता खाया. अरे घरात येता खाया.
<laughs>
प्रोफेशनल. आता घे तो वाटकून जेव. काय तुम्ही तू पण.
टेंगे टेंगे कर.
नको रे, खय पण नको, लाज जायची माझी.
<laughs> नको. हम्म.
आज नाही करू तर हय चिकू घेऊ किलो होतो बघतोय खय आकाश.
अभ्यास झाला, अभ्यास पूर्ण झाला मग?
पुढे पुढे गेलो तर माका सांगा तरी रे. चिकूच्या नादात पुढे पुढे गेले गडा.
हा
एक माशी चावली आहे.
चावली. चल मग राहू दे, चल बस झालं.
राहून दे चल. काढला भरपूर भरपूर झाले.
किती भरपूर झाले पैसे.
तर मित्रांनो माकड पळवायची आपल्याला सुद्धा मिळणार नाही म्हणून थोडेफार काढून घेतले. आता बऱ्यापैकी आहेत अजून वरती, ते तयार झाल्यावर काढू. आणि तयारसुद्धा असतीलच, कारण आता माकड येल्यावर ते बरोबर काढतील, बरोबर शोधून तयार तयार कुठचे आहेत ते असतील पिके वगैरे कुठेतरी, पण थोडेफार काढले. हे बघ, खाल्लेले पण आहेत. इकडे कुठेतरी दिसलं होतं मग. हे बघा नावातलं तरी खूप खूप चिकू आहेत, खूप.
बापरे शिडयो बघितले आई शपथ.
हे घे
एवढा उंच ते बघा.
इकडे मित्रांनो. बाबा काय करतो रे,
हम्म.
काय करतो? बसायला असाच.
तर मित्रांनो हे बघा, एवढे किती पंचवीस तीस आहेत, बऱ्यापैकी मिळाले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपला थोडक्यातच केला होता. थोडेफार चिकू होते ते काढून घेतले, माकडांचा माकडांमुळे काढले, कारण माकड खूप खायची, कौलं वगैरे फोडायची. अजून आहेत ती बहुतेक वाटतं माकडच संपवणार. तर असो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.